गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं की बाबा मेथीचे दाणेचं पाणी जर पिल्याने आपल्याला काय फायदा होतो. त्याचबरोबर हे जे आपण सांगत आहे सध्या की आपल्या किचनमध्ये वजन कमी करण्यासाठी आपल्याला काय उपयुक्त आहे. आता याच्यामध्ये म दुसरा जो पदार्थ सांगत आहे आपण मित्रांनो, हा तुमच्या किचनमध्ये चोवीस घंटे अवेलेबल असतो. तर यामध्ये जो आपण अद्रक, याला आलेसुद्धा म्हणतात, हे अद्रक जर आपण जर घेतलं तर ते अद्रकानं आपलं काय काय होते हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आपल्याला सांगणार आहे. अद्रक हा प्रत्येकाच्या किचनमध्ये असतो. आता अद्रक जो आहे, अद्रक जो आहे त्याच्यामध्ये जर अद्रकाचं आपण जर पाणी जर पिलं तर ते अद्रकाच्या पाण्यामुळे आपल्या शरीरातील चरबी कमी होते, फॅट कमी होते, त्याच्यामुळे आपलं वजन कमी होते. दुसरी गोष्ट आपलं जे आहे याच्यामुळं आपल्या अद्रकामुळं अद्रकामुळं आपल्याला जे आहे आपल्या शरीरातील जे विषारीयुक्त पदार्थ घटक जे तयार होतात दिवसभरातून आपण जे बा अनवॉन्टेड फूड खातो त्याच्यामुळं ते सुद्धा आपल्या शरीरातून ते कमी करते. तर दुसरी गोष्ट अशी आहे की अद्रकामुळं जे आहे आपल्या शरीरातील जी दाहकता आहे, उष्णता जी आहे ती अद्रकामुळं कमी होते. आणि मित्रांनो, हे जर तुम्ही जर सेवन महिन्यातून जर पाच दिवस जर केलं अद्रकाच्या पाण्याचं तर तुमची नेहमीच नक्कीच तुमचं वजन कमी होईल, तुमच्या शरीरातील फॅट बंद होईल, तुमच्या शरीरातील उष्णता कमी होईल, उष्णतेमुळे विविध आजार होतात शरीराला, तर हे सुद्धा आपले कमी होतील. आता हे अद्रकाचं पाणी आपण प्यायचं कसं, तर अद्रक जे आहे मित्रांनो, ते अद्रक काय करायचं आपण की जे अर्धा इंच अद्रकाचा तुकडा घ्यायचा, अर्धा इंच अद्रकाचा तुकडा एक ग्लास पाण्यामध्ये तो दहा मिनटं उकळू द्यायचा. दहा मिनटं उकळू दिल्यावर ते पाणी थंड होऊ द्यायचं. ते पाणी थंड झाल्यावर त्याच्यामध्ये ते गाळून घ्यायचं पाणी. ते पाणी गाळून घेतल्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये लिंबाचं अर्धा चम्मच हे टाकायचं, रस टाकायचा आणि ते आपण सेवन करायचं. हे आपल्याला महिन्यातून पाच दिवस करायचं आहे मित्रांनो, एक टाईम सकाळी उपाशापोटी. हे जर आपण केलं तर निश्चितच आपल्याला वजन झपाट्याने कमी होऊन जाईल. आणि बस याच्याबरोबरच आपला हे वजन कमी करायला खूप मदत करते. दुसरी गोष्ट की याच्यामध्ये जे आहे आपण आपण नियमित व्यायामसुद्धा करायला पाहिजे. आपण जर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनटं नियमित व्यायाम जर केला, जर चालणे वर वर्क वर्कआउट जर केले, त्याच्यानंतर आपण जर वॉकिंग जर केले तर आपले निश्चितच महिन्याला वजन कमी होण्याला मदत होईल. आणि हा आपल्या किचनमध्ये असलेला पदार्थ आहे मित्रांनो, याचा उपयोग आपण करा. आपला व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा.